एका कुठल्या व्यक्तीचं आव्हान किंवा काय असं नसतं. व्यक्ती केंद्रित ही निवडणूक नाही आहे, ही देशाची नॅशनलाइज निवडणूक आहे. व कसब्यामध्ये आम्ही केलेलं काम आणि आम्ही बांधलेली संघटना या जोरावर कसब्यात आम्ही मताधिक्य चांगलं घेऊ असा आमचा विश्वास आहे. 13 महिन्यात त्यांनी केलेलं काम दाखवा आणि एका कामाला रोज 5-5 हजार रुपये मिळवा. त्यांनी काही कामं केली असती, करत असतील तर 2500 समस्या माझ्यापर्यंत आल्या असत्या का?
माझ्यासोबत भाजप नेते हेमंत रासने आहेत. सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि दोन्ही सभा झाल्या, दोन्ही बाजूनी राहुल गांधी पुण्यात येऊन गेले, नरेंद्र मोदी पुण्यात येऊन गेले. नेमकं पुण्यामध्ये कसे आहेत राजकीय सगळे समीकरणं आणि पुण्यामध्ये कसा प्रचार सुरू आहे दोन्ही बाजूनी, हे सगळं आपण माध्यमांवर पाहत असतो. मात्र आता माझ्यासोबत भाजप नेते हेमंत रासने, त्यांना चांगला दांडगा अनुभव आहे पुण्याच्या राजकारणाचा, निवडणुकीचा, त्यांच्याकडूनच याबाबत आता जाणून घेणार आहोत. सुरुवातीलाच तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुमचे दोन्ही महापालिकेतील सहकारी खासदारकीची निवडणूक लढवत आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय माहोल आहे आणि तुमच्या पार्टीची काय रणनीती आहे?
आत्ता संपूर्ण भारतभरात लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि याच्यात संपूर्ण देशात मोदीमय वातावरण आहे. आज मागील 10 वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी देशाची प्रगती झाली आणि देशाचा विकास, देशाची सुरक्षितता आणि देशाचं उज्ज्वल भविष्य याला मोदींना समर्थ पर्याय नाही. हे 97 कोटी नागरिकांना जे जो सुज्ञ मतदार राजा आहे त्याच्या संपूर्ण लक्षात आलेलं आहे. त्यामुळे यावेळची जी निवडणूक आहे ती अबकी बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार ह्या टॅगलाईनवरच चाललेली आहे आणि ह्याला कुठंही समर्थ पर्याय आपल्याला दिसत नाही आहे.
आमदारकीनंतर पुन्हा एकदा खासदारकीला धंगेकर समोर आहेत, धंगेकरांच्या आव्हानाकडे कसं पाहते भारतीय जनता पार्टी?
नाही, एका कुठल्या व्यक्तीचं आव्हान किंवा काय असं नसतं. व्यक्ती केंद्रित ही निवडणूक नाही आहे, ही देशाची नॅशनलाइज निवडणूक आहे. एखादा अपवादात्मक जय पराजय हा खूप मोठा विषय होऊ शकत नाही आणि हा त्या त्या तात्कालिक परिस्थितीनुसार झालेला जय विजय असतो. आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये संपूर्ण देशात मोदीमय वातावरण आहे, त्यामुळं व्यक्ती उमेदवार कोण आहे ह्याला काही फार महत्त्व राहिलेलं नाही आहे. ही संपूर्ण निवडणूक ही देश पातळीवर आणि ह्या देशाचं उद्याचा पंतप्रधान कोण होणार ह्याच्याकरताच जनता त्या दृष्टिकोनातनं बघती आणि जनतेला सर्व अर्थाने मोदींच्या हातात या देशाचं नेतृत्व देण्याचा विषय पक्का झालेला आहे.
जी कसब्याची निवडणूक होती त्याच निवडणुकीतून धंगेकरांना इतका कॉन्फिडन्स आलाय की त्यांनी खासदार केलं, नरेंद्र मोदी आले माझ्यासमोर, फडणवीस उभे राहिले तरी त्यांचा पराभव करू असे त्यांचे स्टेटमेंट आहेत. दुसऱ्या बाजूला भाजपकडून असे दावे केले जातात की कसब्यातूनच आम्ही यावेळेस खासदार केला, लीड घेऊ. हा कॉन्फिडन्स येतो कुठून, कुठल्या जोरावर तुम्ही हे दावे करता?
नाही, मी स्वतः त्या कसबा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीचा उमेदवार होतो. माझा पराभव झाला. त्या पराभवानंतर 2 मार्चला निवडणुकीचा निकाल लागला. 5 मार्चला मी पुन्हा एकदा रस्त्यावर आलो. त्याच दिवशी मी संपूर्ण मतदारसंघामध्ये पत्रकं वाटली आणि 22 मार्चला मागच्या वर्षी गुढीपाडवा होता आणि त्या गुढीपाडव्यापासनं साही प्रभागामध्ये मी स्वतःचं एक ऑफिस रस्त्यावर टेबल खुर्च्या घेऊन बसलो. सर्व प्रभागांच्या नागरिकातल्या समस्या समजून घेण्याकरता सलग वर्षभर साही प्रभागामध्ये आम्ही टेबल खुर्च्यांसहितचं ऑफिस, माझ्या संघटनेतले कार्यकर्ते आम्ही तिथं बसलो. सगळ्या प्रकारच्या नागरिकांच्या समस्यांकरता आम्ही त्याला त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असू, शासनाच्या निगडीत असू, काही दवाखाने असू, आरोग्य संदर्भात जे काही प्रश्न नागरिकांचे आले ते जास्तीत जास्त सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आमच्याकडे डाटा आहे जवळजवळ वेगळ्या पद्धतीच्या 2500 नागरिकांच्या नाही तर 2500 समस्या आम्ही एक वर्षात सोडवल्या. त्याच्यात काही सोसायट्यांच्या असतील, काही वाड्यांच्या असतील, म्हणजे त्यातून एका समस्येतनं काही 100 लोकं असतील, 200 लोकं असतील. उदाहरण द्यायचं तर एक घोरपडी पेठेतले SRAचा विषय होता. तो मागच्या वेळेस तो खूप वर्ष चिघळलेला विषय होता, पण मागच्या वेळेस त्या नागरिकांनी जे संभाव्य उमेदवार होते किंवा जे निवडून आले त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांना त्यांनी तो प्रश्न सांगितला होता आणि त्यांनी सांगितलं की मी तुमचा 8 दिवसात प्रश्न मार्गी लावेल. त्यांनी त्या विषयावर खोट्या भुलथापांवर विश्वास ठेवला आणि 600च्या 600 एक गट्टा मतदान केलं. त्या SRAचा प्रश्न 7-8 महिने सातत्याने मी मागं लागून माझ्याकडे विषय आल्यानंतर तो विषय आत्ता मी धसास लावला आणि त्यावेळेसच ते त्या लोकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तशा पद्धतीच्या बाईटसुद्धा त्या वेळेस SRA ऑफिसमध्ये त्यावेळेसच्या आलेल्या यूट्यूब चॅनलच्या प्रतिनिधींना त्यांनी दिल्या की बाबा आमची फसवणूक झाली, आम्हाला खोटं आश्वासन दिली आणि आमचं काम हेमंत रासनेंनी केलं. तर अशा पद्धतीच्या असंख्य समस्या या आम्ही सोडवल्या. त्यातनं कोण काम करणारं आहे, कोणी नुसत्या भुलथापा केल्या, हे संपूर्ण कसबा मतदारसंघाच्या निदर्शनास आलं. आणि ह्या वेळेस ही निवडणूक ही देशाच्या आपल्या उज्ज्वल भविष्याची, देशाच्या नेतृत्वाची असल्याकारणाने मोदींच्या नेतृत्वाला सर्व कसबा मतदारसंघाची पसंती हा पहिला विषय आहे. आणि त्या ठिकाणी जो व्यक्तिशः उमेदवार आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त कामं भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केली. त्यामुळं सर्व बाजूनी कसबा मतदारसंघामध्ये मोदींचं नेतृत्व देशाच्या निवडणुकीमुळे असेल, त्याकडं असणारा कौल असेल व कसब्यामध्ये आम्ही केलेलं काम आणि आम्ही बांधलेली संघटना या जोरावर कसब्यात आम्ही मताधिक्य चांगलं घेऊ असा आमचा विश्वास आहे.
कसब्यातील वातावरण बदललं का आणि हेमंत रासने हे कसबा विधानसभा मतदारसंघातून मुरली मोहोळ यांना कितीचा लीड देईल यावेळेस?
यावेळेस कसबा मतदारसंघातून किमान 25 एक हजाराचं मताधिक्य कमीत कमी हे आम्ही आमचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांना आम्ही नक्की देऊ.
पोटनिवडणुकीपासून रवींद्र धंगेकर हे गेल्या 1.5 वर्षापासून आमदार म्हणून काम करतायत. त्यांच्या आमदारकीच्या कामाकडे तुम्ही कसं पाहता 1.5 वर्षात?
नाही, 13 महिने त्यांना आमदार होऊन झालेले आहेत. 2 मार्चला निवडणुकीचा निकाल लागला. आज आपला मेचा फर्स्ट वीक आहे, म्हणजे मार्च ते मार्च 12 महिने आणि एप्रिल असे एकूण 13 महिने झालेले आहेत. 13 महिन्यात त्यांनी केलेलं काम दाखवा आणि एका कामाला रोज 5-5 हजार रुपये मिळवा. कुठलंच काम झालं नाही. ज्या ज्या सर्वसामान्य नागरिक त्यांच्यापर्यंत गेले त्या लोकांची निराशा झाली, ती लोकं आमच्याकडे आली, आम्ही त्यांची आमच्या माध्यमातून त्यांची अनेक कामं मार्गी लावली. त्यामुळं ज्या लोकांनी ज्या खोट्या भूलतापांना वर बळी पडून ज्या पद्धतीचं त्यांनी मतदान केलं त्या सर्वांचं भ्रमनिरास 100% झालेलं आहे.
तर तुम्ही पोटनिवडणुकीला त्यांच्या विरोधात उभे होते, त्यांनी काय असे दावे केले होते आणि ते किती काय पूर्ण केले आणि काय अपूर्ण आहेत या झालेल्या एवढ्या कार्यकाळामध्ये?
नाही, मी तेच सांगितलं ना की आज त्यांचे मी जेव्हा साही प्रभागामध्ये बसतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे रेकॉर्ड आहे. जर समजा त्यांनी काही कामं केली असती, करत असतील तर 2500 समस्या माझ्यापर्यंत आल्या असत्या का? आज तर मी कुठल्या प्रकारचा लोकप्रतिनिधी, एक पक्षाचा कार्यकर्ता ह्या भावनेतनं मी तो कुठलाच लोकप्रतिनिधी नाही, मी नगरसेवक नाही, काय नाही काय नाही, पण तरीसुद्धा आमदाराचं ऑफिस सोडून रस्त्यावर बसलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडं 2500 तक्रारी येतात. याचा अर्थ आमदार किती सक्षमरित्या काम करतो हे तुम्हीच ठरवू शकता.
तर तुमचे आमदार जे धंगेकर आहेत ते थेट भाजपच्या तुमच्या ज्येष्ठ नेत्यांना अंगावर घेतात. ते फडणवीसांबद्दल असं पण बोलले होते की फडणवीस हे फोडाफोडीचं राजकारण करतात, कटकारसन करतात, त्यांना साधा कोणी नमस्कारही करणार नाही. ते तुमच्या ज्येष्ठ नेत्यांवर बोलत असतात सातत्याने.
नाही, आमची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीमध्ये ज्याला समजत नाही त्याच्याविषयी आमच्याकडे बोलण्याची पद्धत नाही. जर समजा मी आज एका विधानसभेच्या कार्यक्षेत्रापर्यंत काम करतो तर मी कोणाविषयी बोलावं याला एक मर्यादा आहे. शेवट काय एक नैतिक अधिष्ठान असतं, हे पुणे शहराची एक संस्कृती आहे. त्या ह्याच्यात आपण आत्तापर्यंत बघितलं अनेक आमदार झाले, खासदार झाले, ह्या शहरांनी राष्ट्रीय पातळीवरची नेतृत्व दिली. त्या ह्याच्यात शेवट मी कोणापर्यंत टीका केली पाहिजे, कोणाच्या विचारावर टीका केली पाहिजे. आज ज्यांनी 25 वर्षाच्या संमिश्र सरकारची परंपरा मोडून ज्या देशाचे जगातील शक्तिशाली नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं त्यांच्याकडं ज्यांनी स्वतः 3 वेळा विधानसभेला पडला, एकदा अपघाताने निवडून आलेला माणूस जो 300-300 खासदार निवडून आणतो, ज्याची जगात एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली, जगात कुठेही गेल्यानंतर लाखो लोक ज्यांच्या नावावर नुसती जमा होतात, त्या माणसावर ह्या माणसाने टीका करणं हे योग्य वाटतं? आज स्वतः पहिल्यांदा निवडून आले विधानसभेला, 12 महिने नाही झाले, त्याच्यात आपण म्हणतो अर्ध्या हळकुंडाने पिवळा झाला, अशी ती परिस्थिती आहे. आजपर्यंत आम्ही सुद्धा गेली 30 वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो. आम्ही कोणावर टीका टिप्पणी करायची? आम्ही कधी शरद पवार साहेबांवर टीका नाही केली, राहुल गांधींवर टीका नाही केली. आम्ही आमच्या कार्यपद्धतीला, कारण आम्हाला माहिती ते नॅशनल नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, त्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे. म्हणजे आमच्यासारखे काय त्यांना उत्तर त्यांच्या उंचीचे नेते देतील. उद्या समजा पवारसाहेब बोलले तर आमचे फडणवीस साहेब बोलतील, कारण पवारसाहेब हे एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना आमच्याच पक्षाच्या तेवढ्या तोलामोलाच्या नेत्याने उत्तर देणं, त्या प्रश्नाची जाण असणं, त्या प्रश्नावर सखोल माहिती असणं, अशा संदर्भातच ते राजकारण होणं हे जास्त संयुक्तिक असतं.
पुढचा प्रश्न असा आहे की मुरलीधर मोहोळ यांना एकूणच पुणे लोकसभेमध्ये किती एकूण लीड असेल आणि ज्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याचं काय समीकरण असेल?
नाही, एकंदरीत आत्ता मी तुम्हाला सांगितलं की साधारण संपूर्ण देशात मोदीमय वातावरण आहे. मोदींएवढा सक्षम नेतृत्व कोणाचं नाही आहे. इंडिया आघाडीची तुम्ही परिस्थिती बघितली तर ती संगीत खुर्ची आहे. त्यांच्यात अजून पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असावा हे त्यांच्याकडे निश्चित नाही. ज्यांना कुठलीही दिशा नाही असे सगळे पक्ष, आणि ते पक्ष एकत्र हास्यास्पदरित्या येतात, व्यासपीठावर सगळे एकत्र असतात आणि जेव्हा जागा वाटपांचे विषय येतात तेव्हा ते स्वतंत्र लढणार असं म्हणतात.
म्हणजे त्यांचं आजच एक फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे की आपण सगळे मिळू आणि मोदींना हरू आणि नंतर बघू काय करायचं. अशा पद्धतीने एवढा मोठा देश चालू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. त्यामुळं मोदींसमोर समर्थ पर्याय नाही. राहिला पुणे शहराचा विषय, संपूर्ण देशात जर मोदीमय वातावरण आहे, मोदींच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास आहे, तर तोच विश्वास पुणेकर जनतेचा आहे. पुणेकर नागरिक सुजाण आहेत, समजदार आहेत, त्यांना माहिती आहे की इथं फक्त एक खासदार निवडून देणं हा विषय नाही, तो निवडून दिलेला खासदार हा देशाचा पंतप्रधान ठरवणार आहे. त्यामुळे आज कुठल्याही परिस्थितीत मुरलीधर मोहोळ साही मतदारसंघामधून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घेऊन निवडून येतील. त्यात मोदींचा मी विषय सातत्याने सांगतो, कारण ही देशाच्या नेतृत्वाची निवडणूक आहे. हा राहिला पुण्याचं नेतृत्व करण्याचा विषय, तर मागील पुणे महानगरपालिकेत विद्यमान महापौर असताना या पुणे शहराची ओळख पूर्ण असलेल्या महापौराने 2.5 वर्ष प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कोविडसारखं 100 वर्षांनी येणारं संकट हे सुद्धा समर्थपणे सांभाळलं, संपूर्ण जनतेची काळजी घेतली, संपूर्ण पुणे शहराच्या आरोग्याचे प्रश्न मार्गी लावले आणि स्वतःला दोनदा ती बाधा झाल्यावर सुद्धा त्याच्यात न डगमगता शेवटपर्यंत पुण्याचं नेतृत्व ते करत होते. त्यांनी त्या पद्धतीचे रिझल्ट पुणे शहराला दिले आणि हे संपूर्ण पुणे शहराने बघितलेले आहे. पुण्याच्या लोकसभेत मुरलीधर मोहोळ यांच्यासारखं नेतृत्व एक खासदार म्हणून पुणेकर नक्की पसंत करतील आणि मुरलीधर मोहोळांना दिलेलं मत हे मोदींना पंतप्रधान करण्याकरता दिलेलं आहे. त्यामुळं एकाच मतात दोन फायदे हे पुणेकरांचे नक्की होणार आहेत. त्यामुळे पुणेकर त्याच विषयावर ठाम असतील.
शेवटचे दोन प्रश्न आहेत. हेमंत रासने यांनी धंगेकरांना कसब्यातच रोखण्यासाठीचा जो प्लॅन आहे तो ऍक्टिव्ह केलाय का?
100% तो मागच्या 5 मार्चपासूनच केला, आज नाही केला. जे आपण म्हणतो की ही जी काय ही परीक्षा आहे, वार्षिक परीक्षा, तर वार्षिक परीक्षेचा पेपर आम्ही 15 दिवसाच्या अभ्यासावर नाही केलेला, आम्ही वर्षभर त्याच्याकरता मेहनत घेतोय, अभ्यास करतोय आणि ह्याचा निकाल 4 जून रोजी दिसेल की हेमंत रासनेंनी कशा पद्धतीचा अभ्यास केला.
मुरलीधर मोहोळ यांना जेव्हा 4 जूनला निकाल लागेल त्यावेळेस कितीच्या लीडने ते विजयी होतील असं तुम्हाला वाटतं?
साधारण आमचा अंदाज असा आहे की किमान 3.5 ते 5 लाखाच्या मताधिक्याने मुरलीधर मोहोळ निवडून येतील.
नक्कीच. हे होते हेमंत रासने ज्यांनी सांगितलं आपल्या प्रचाराची रणनीती काय असणार आणि मुरलीधर मोहोळ हे त्यांनी काम केलेलं आहे आणि ते काम केलं असल्यामुळे पुणे भाजप आणि एकूणच त्यांच्या कामगिरीवर ते त्यांना मतदान देतील आणि ही निवडणूक ही देशाचा पंतप्रधान निवडण्याची आहे, त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांचा विजय या ठिकाणी पक्का असल्याचा विश्वास हेमंत रासने यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे.